नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार आणि त्यांच्याच जोडीला आहेत प्रसिद्ध झेंडापंच आनंदबुवा जगदाळे. नमस्ते बुवा.
नमस्ते.
अं, काय सांगाल बुवा, क- महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिली आहे ते म्हणजे पेडगावच्या एकवीस जून आणि बावीस जूनला होणाऱ्या मैदानाची, तर कशा पद्धतीची आत्तापर्यंत तयारी करण्यात आली, कुठपर्यंत तयारी आलेली?
अ, तयारी जवळजवळ सगळी पूर्ण झालेली आहे. याच्या आधी बाईटमध्ये देखील आम्ही म्हणजे अ, वेळोवेळी ते डिक्लेअर केलेलं आहे. अ, सगळ्यात महत्त्वाची अ, हे अ, एक अ, माहिती देण्यासाठी अ, आता जी मुलाखत अ, द्यायची आहे. अ, आम्ही पाठीमागं दोन तीन मुलाखतीमध्ये ओपन जे मैदान आपलं आहे एकवीस एकवीसाचं, हां, तर त्याला एक बैल एक पावती असं आम्ही डिक्लेअर केलं होतं.
एकवीस जूनला. हां,
म्हणजे थोडक्यात एका बैलगाडीच्या दोन पावत्या असं आम्ही डिक्लेअर केलं होतं.
बर बर
पण बऱ्याच बैलगाडी मालकांचे फोन आले किंवा जुन्या जाणकार लोकांचे फोन आले आम्हाला आणि आम्ही ते रात्री कमिटी बसलो, संघटनेशी चर्चा केली आणि जे जुनं पारंपरिक जे पेडगावचं मैदान होतं नंबर टाकून त्या पद्धतीनं मैदान घ्यायचं आम्ही नियोजन केलेलं आहे, ओपनचं मैदान.
बर
तर जे पहिलं आम्ही जे डिक्लेअर केलं होतं एक बैल एक पावती, त्याऐवजी एक गाडी एक पावती, म्हणजे सिंगलच पावती, एकच पावती, दोन बैलात एक पावती असा निर्णय घेतलेला आहे.
बर एकच पावती नोंदवायची.
आणि आदतला जो पहिलं जे आम्ही डिक्लेअर केलेलं आहे त्या पद्धतीनं आदतचं नोंद होईल. पण ओपनसाठी सगळ्यात महत्त्वाची सूचना अशी आहे की एक गाडी एक नोंद.
बर बर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला.
हां, आणि म्हणजे जो काय कुणाची शंका आहे की बाबा पाचशेच गाड्या नोंद होतील, सातशेच गाड्या नोंद होतील, काही लोकांना चान्स भेटणार नाही, तर त्याचा विचार करून आम्ही सिंगलच पावती नोंद घ्यायचा निर्णय घेतलेला आहे.
बर. म्हणजे म्हणजे सर्वांना ह्याच्यामध्ये सहभाग घेता येईल, जिथं पावती निघेल तिथं पळायचं, कुठं पाव.
सगळ्यांना सहभाग घेता यावा, तिथंच पळावं लागेल तुम्हाला.
बरं बरं मित्रांनो, एकच फक्त पावती नोंदवायची आहे असं आयोजकांकडनं सांगण्यात आलेलं आहे. हा निर्णय घेण्यामागं म्हणजे कुणाकुणाचा फीडबॅक आला तुम्हाला?
बऱ्याच जुन्या लोकांचा फीडबॅक असा आला आहे की आपण म्हणजे जनतेचं हिंदकेसरी तुम्ही म्हणवता, मग इतर मैदानासारखं मैदान नको आहे आपल्याला, जरा वेगळं पण काहीतरी.
बर
मग जे जुनं आम्ही पहिलं नंबर टाकून करत होतो, आता कसं झालेलं आहे नंबर टाकणं तर आधी म्हणजे शक्यच होणार नाही.
बर
तर आम्ही त्या बैलांचे फोटो मागवलेले आहेत बऱ्यापैकी सगळ्यांना आणि नावही घेतलेली आहेत त्यांची.
बर बर
तर ज्या वेळेला तुम्ही गाडी पळून येणार आहे त्यावेळेला तो बैल, दोन्ही बैल चेक केली जाणार आहेत आणि नंतर तुम्हाला निकाल देणार आहे.
निकाल झाला.
जर आता कदाचित तुम्ही जर लपून छपून असं जर समजा प्रयत्न केला, आज सहा पावतीवाले आहेत, तुम्ही एकाकडे एक आणि दुसऱ्याकडे जर हे केलं, बैलाचे फोटो तुम्ही बदलू शकत नाही.
बरोबर आहे,
जर तसं निदर्शनास आलं तर भेटलेल्या गाडीचा निकाल कॅन्सल करण्यात येईल.
त्याला कॅन्सल करण्यात येईल, पहिली पळालेली असेल तर.
हो, शंभर टक्के. हो, पहिले नाही नाही जर तुम्ही पावती लपवून जर पळायचा प्रयत्न केला तर शंभर टक्के गाडीचा निकाल कॅन्सल करण्यात येईल.
हां, बघा मित्रांनो, हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पेडगावच्या जे मैदान होणार आहे, जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान, त्या मैदानाच्या आयोजन कमिटीने हा निर्णय घेतलेला आहे. तर आता नोंद कधी सुरू होणार आहे?
नोंद आजपासून चालू झालेली आहे.
बरं, आपले सगळे नंबर ॲक्टिव्ह आहेत ते नोंदची
टोटल नंबर ॲक्टिव्ह आहेत आपले.
नोंदीला कशी कशी नियमावली पुन्हा एकदा सांगाल?
ओपनसाठी दोन्ही बैलांचे फोटो, दोन्ही मालकांचं नाव, गाव,
हं.
आम्ही आधार कार्ड पण कॅन्सल केलेलं आहे. आधार कार्डाचं बऱ्याच जणांची चर्चा झाल्यानंतर आधार कार्ड कॅन्सल केले. तर एक ब बैलजोडी, एक पावती, दोघांचे फोटो, दोघांची नावं, दोन्ही बैलांची नावं.
बरं, नाव. बरं, आता तुमच्याकडनं टॅली केली जाणार आहे का? कारण की सहा नंबर आहेत मला वाटतं माझ्या माहितीनुसार, तो तुमच्याकडनं पण व्हेरीफाय केलं जाईल की डबल डबल नोंद झाल्यात का नाही?
हो, शंभर टक्के आम्ही लॅपटॉपला टाकून रोजच्या रोज ते सर्चिंग राहणार आहे.
हं, बरं
प्लस मैदानामध्ये एक माणूस आम्ही स्पेशल त्याच्यावरच ठेवणार आहे की कुठल्या गटात गाडी पळत नाही, त्या मालकाचं नाव आणि त्या बैलाचं टोटल डिटेल हे आम्ही बघतच राहणार आहे प्रत्येक फेऱ्याला.
हं. बरं बरं हां, प्रत्येक फेरीला. बरं
म्हणजे समजा आज गट नंबर एकमध्ये चार नंबर गटात तासावरची पळाली नाही तर तो बैल कोण आहे, तो मालक कोण आहे, त्याचं सर्चिंग होणारच.
हं. बरं बरं
बाबा याची पुढं कुठं गाडी यानं नोंदवली का, किंवा तो बैल कुठं पळतोय का, हे आम्ही लक्षच ठेवणार आहे.
त्यामुळे फक्त एकच पावती नोंदवा,
एकच पावती नोंदवा आणि कमिटीलाही सहकार्य करा आणि जरा एक आगळा वेगळा उपक्रम आपण पण राबवूया.
म्हणजे करून जेणेकरून तोच आदर्श महाराष्ट्र घेईल, त्याच पद्धतीनं पेडगाव पॅटर्ननुसार त्या पद्धतीनं लोक पुढं ते मैदानं राबवतील.
शंभर टक्के शंभर टक्के हो हो
ज्यांना उत्कृष्ट आणि पारदर्शक मैदानं घ्यायची आहेत त्यांना ते निश्चितच हा प्रयत्न करतील.
हो.
आणि लॉट कधी काढली जातील, नोंद कधी बंद बंद होणार आणि लॉट कधी काढले?
लॉट नोंद आपली अठरा तारखेला आम्ही एक डेडलाईन दिलेली आहे, पण आम्हाला नाही वाटत की अठरा तारीख हे होईल. ज्या दिवशी आमच्या गाड्या पूर्ण होतील त्या दिवशी नोंद बैल बंद होईल.
आणि त्याच्यानंतर आजपासून चालू झालं.
आजपासून चालू झालेली आहे,
मित्रांनो, आज बारा जून आहे, आज आजपासून नोंद चालू झालेली आहे.
बारा जून आहे.
नोंदीमधले बदल हे आयोजकांनी सांगितलेले आहेत आपल्याला बाईटद्वारे. आता आपण वळूयात महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार आहेत. मोरे सरकार नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज एक महत्त्वाचा निर्णय झाला पेडगावच्या बैलगाडी मैदानाचे आयोजक जे आहेत, यात्रा कमिटी जे आहे, त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. तर कशा पद्धतीने हा सगळा निर्णय घेण्यात आला, कशा कशामुळे हा निर्णयात बदल करण्यात आलेला आहे?
निर्णयात बदल प्रामुख्याने जर सांगायचं जर म्हणलं, बैलगाडी शर्यत क्षेत्र आता इतक्या भरारीनं वरती चाललेलं आहे. आमाप गरुड झेप म्हणले तरी चालेल, त्या पद्धतीनं वर चाललेलं आहे. फक्त आताची परिस्थिती पाहता, चालू बैलगाडी शर्यत पाहता बऱ्याच वेळेला असं होतंय की सामान्य बैलगाडी मालक आणि मोठे बैलगाडी मालक हा गैरसमज या क्षेत्रात आता चालू आहे. मग मोठ्या बैलगाडी मालकाने एक दोन चार पावत्या टाकायच्या, ॲडजस्ट करायचं, पळायचं. सामान्य बैलगाडी मालक एक दोन पावत्या टाकणार आणि पळणार, म्हणजे जिथं निघेल तिथं पळणार. त्याच्यावरती आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतला, कारण हे मैदान पैसे कमवायच्या हेतून कधीच घेतलं नाही आणि होणार सुद्धा नाही. इथं फक्त पैशाची लळीलूट केली जाते आणि आम्ही कधीच पहिल्यापासून बोलून दाखवत नाही, ज्यावेळेला करून दाखवतो आणि नंतर बोलतो. फक्त बऱ्याच जणांचं कॉल आलं, कॉल आल्यानंतर कारण हे मैदानच जनतेचं आपण म ही संबोधलेलं आहे, जनतेच्या हृदयातलं हिंदकेसरी, म्हणून आपण पहिल्यांदा जनतेचा सगळ्यांचा विचार करतो. कुणी या ठिकाणी गायडन्स जर केलं या मैदानाला की नाही बाबा तुम्ही हा बदल करा. आता कालच या ठिकाणी विलास पैलवान यांचा या ठिकाणी फोन आला की आधार कार्डचं तेवढं आपण कॅन्सल करूया. चालेल म्हणलं, आपण मैदान हे संघटनेच्या नियमानुसार घेतलेलं आहे आणि संघटनेचे नियम या मैदानाला सर्व लागू होईल, त्यामुळं आधार कार्डचा जो या ठिकाणी आपण मुद्दा घेतला होता तो मुद्दा आपण कॅन्सल केलेला आहे.
फक्त नाव घेतलं जाईल पूर्ण बैल.
हा, फक्त मालकाचं नाव, ब पैरकऱ्याचं नाव, बैलाचं नाव, बैलाचं फोटो हे प्रामुख्याने घेतलं जाईल. आता फक्त बैलगाडी मालकाने थोडंसं समजून घ्यायचं आहे, हे मैदान तुमच्यासाठी आयोजित आहे. इथं सगळ्यांना समान हक्क देण्यासाठी ज्या दोन पावत्या होत्या त्या कॅन्सल केल्या, तर एकच पावती जिथं निघल तिथंच पळायचे. त्यामुळे कुणीही गैरवर्तन करू नका. डबल इकडे तिकडे गा बैलाचं उलटा डोंगणाकडून फोटो टाकून किंवा नाव बदलून बाबा ह्याच्या त्याच्या नावावरती अजिबात गाड्या नोंदवू नका. कारण ज्या वेळेला लॉट निघणार आहे ती लॉट घोषित होणार आहे आणि घोषित झाल्यानंतर तिथं कुणाची गाडी आहे हे सगळं जग जाहीर होणार आहे. त्यामुळे लपणार आहे कोण, भेणार आहे कोण, म्हणजे हे सगळं त्याच्यात कळणार आहे. त्यासाठी बैलगाडी मालक आपलं मैदान आहे, इथं सगळ्यांना समान हक्क, त्यासाठी एकच पावती टाका आणि त्याच पावतीवरती पळून या ठिकाणी आपलं नाव अजरामर करा. नाव आपण मी मी वारंवार बोलत असतो या ठिकाणी, आता माणूस पैशाच्या मागं लागलेला आहे, नावं विकायला लागला आहे, परंतु इथं नाही. आता इथं नावासाठी आपल्या पळायचं आणि खरोखर हिंद केसरीच्या नावाला शोभेल असं मैदान या ठिकाणी आम्ही पेडगावकरांनी घ्यायचं ठरवलेलं आहे. जेवढ्या भले पाचशे गाड्या होत्या, चारशे गाड्या होत्या, कितीही गाड्या होत्या, तेवढ्या गाड्याच्या मैदान गाड्या नोंद करून हे मैदान ओपनचं संपन्न होणार का तर होणार
अं, म्हणजे बऱ्याच जणांचे प्रश्न होते की दोन पावत्यांमुळे अं, ते बा बाकीच्यांना इतरांना संधी भेटणार नाही किंवा नोंद पूर्ण होईल.
नाही. काय होतंय त्याच्यावरती आता बोलायला ही बाईट नाही आपली, त्याच्या सगळा खुलासा एकवीस तारखेला संध्याकाळी होईल. आता आपण पाहता दहा दहा पावत्या निघतात, परंतु ते कधी यूट्यूबवर किंवा कुठलाही बैलगाडी मालक आज तागायत बोलला नाही. फक्त बऱ्याच जणांची माझ्याकडे मॅसेजसुद्धा आलेले आहेत की कुठेतरी एखादा चान्स द्या. सगळ्यांचा विचार केलेला आपण की बाबा पेडगावचं मैदान होतं त्या पद्धतीत पुढं मैदान चालू झालं पाहिजे आणि आपलं मैदान झाल्यानंतर मैदानांचा आता खर्च अमाप आहे, आपण ॲडजस्ट करू शकतो, पण बाकीचे पुढले आयोजक आहेत त्यांना नाही ते सण होत, म्हणजे ते खर्च अमाप असल्यामुळे त्यांचा खर्च निघणारच नाही.
खर्चासाठी पैसे कमवायसाठी मैदानं घेणाऱ्यांची संख्या तुम्ही आयोजकांच्यापेक्षा या ठिकाणी प पैसे कमवणाऱ्यांची मैदानं जास्त आहेत आणि यात्रा कमिटीची मैदानं कमी आहेत. परंतु या सगळ्याचा ताळमेळ बसवून हे मैदान आम्ही आयोजित करत असतो. इथं फक्त बैलगाडी मालक, चालक आणि शौकीन आणि जे पेडगावकरांच्या वरती प्रेम करतात ब असंख्य या भारतातले सगळ्यांच्या मनानुसार या ठिकाणी हे मैदान होत असताना सगळ्यांचं कोणी फक्त गायडन्स करायचं, हा बदल झाला पाहिजे, हा बदल या पेडगावकरांच्या मैदानात होणार का तर होणार.
फक्त एकच चान्स, जिथं निघल पावती तिथंच पळायचं.
जिथं निघल तिथंच पळायचं आणि पळून या ठिकाणी आपल्या बैलाचं कौशल्य दाखवायचं आणि आपल्या नावाचा गाजावाजा करायचा.
आज नोंद सुरू होती, नोंदी संदर्भात काय सांगाल?
आजपासून नोंद चालू होत आहे. नोंद करत असताना बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचं आहे. जे नोंद करणार आहेत त्यांना आम्ही आधी सांगितले, फोन आल्यानंतर पहिल्यांदा क कसं होतं, पहिल्या बाईटमध्ये वेगळं सांगितलं आहे, त्यामुळे एखादा कदाचित डबल नोंदवू शकतो, परंतु आम्ही परत टॅली करणार आहे. जर एखाद्यानं चुकून डबल टाकलेली असली एका नावाची एका बैलाची जर असेल तर आम्ही त्यांना आवर्जून फोन करून सांगू. परंतु चुकबुल देणं घेणं सगळं बघायचं म्हणल्यावर थोडंसं हे होतं, माणूस आहे, माणूस चुकू शकतो. त्यामुळे फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचं आहे, एकच पावती टाकायची आहे आणि यात्रा कमिटीला सहकार्य करायचं आहे.
पैरे करायची समन्वय साधून दोघात मिळून एकच फक्त पाव
हां, दोघांनी मिळून एकच पावती टाकायची आहे, जिथं निघेल तिथं पळायचं आहे.
बरं, मग जिथं निघाल तिथं पळावं लागणार आहे. मित्रांनो, हा जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान आहे. या मैदानाची ही महत्त्वाची बाईट महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, आणि ही अपडेट जाणून घ्या तुम्ही घेतलेली आहे. त्या पद्धतीने आता आजपासून नोंद सुरू झालेली आहे. जनतेच्या मनातलं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान आहे मित्रांनो. सगळ्यांनी सहकार्य करा आयोजकांना. धन्यवाद.
धन्यवाद.